उद्धव ठाकरेंची शिवसेना उद्ध्वस्त करण्यासाठी भाजपनं एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून 40 आमदारांचा गट शिवसेनेतून फोडला. या मोबदल्यात 2.5 वर्ष शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं, पण गरज सरो आणि वैद्य मरो अशी आपल्या मराठीत म्हण आहे. अगदी तसाच वापर शिंदे सेनेचा भाजपनं करून घेतलाय. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भरभक्कम बहुमतानं महायुतीची सत्ता आली, तेव्हा मात्र भाजपनं एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या आमदारांचे पंख छाटायला सुरुवात केली आहे. सुमारे 3 महिने उपमुख्यमंत्री पदावर असूनही शिंदेंना इतर विभागाच्या फायलींपासून दूर ठेवलं. त्यांनी मुख्यमंत्री पदावर असताना मंजूर केलेले एक एक प्रकल्प बासनात गुंडाळले. याउलट दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मात्र फडणवीस यांनी जास्त जवळ केलंय. यामुळे शिंदे सेना व भाजपात अधिकच दुरावा वाढत चाललाय. पण आता भाजप पुन्हा शिंदे सेनेवर मेहरबान झालाय असं वाटत असताना शिंदेंचा महत्वाकांक्षी असलेला सातारा जिल्ह्यातील आणखी एका प्रकल्पाला थेट केंद्र सरकारनंच ब्रेक लावलाय. त्यामुळे भाजपला एकनाथ शिंदे हे महायुतीत हवेत की नकोत हा प्रश्न आता निर्माण होतोय. जाणून घेऊयात नेमका काय आहे हा वाद. नमस्कार, मी समीक्षा. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सर्व महत्वाच्या फाईल्स आधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जायच्या. त्यांनी हिरवा कंदील दाखवल्यानंतरच त्या फाईल पुढे मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे जायच्या व त्या मंजूर व्हायच्या. म्हणजे एक प्रकारे फडणवीस यांच्या माध्यमातून भाजपचा शिंदे सरकारवर रिमोट कंट्रोलच होता. 2022 ते 23 पर्यंत म्हणजेच अजित पवार महायुतीत येईपर्यंत देवेंद्र फडणवीस हे अर्थमंत्री देखील होते. त्यामुळे बजेटचा अंदाज घेऊनच कामं मंजूर करण्याचा त्यांचा आग्रह होता. असं कारण सांगून प्रत्येक फाईल फडणवीसांच्या हाताखालून जात होती. नंतर 2023 मध्ये अजित पवार महायुतीत सामील झाले. युतीत येण्यापूर्वी झालेल्या अटी शर्तीनुसार फडणवीस यांच्याकडील अर्थ खातं अजित पवारांना देण्यात आलं. त्यानंतर मात्र आधीच्या नियमानुसार प्रत्येक फाईल अजित पवारांकडे जात नव्हती. उलट अजित पवारांनी मंजूर केलेल्या फाईलही फडणवीसांनी पाहिल्यानंतरच शिंदेकडे जायचा हा क्रम कायम होता. आता 2.5 वर्षांनंतर पुन्हा सत्ता बदलली आहे. आधीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेत, तर आधीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झालेत. अजित पवारही त्याच पदावर कायम आहेत. अर्थ खातंही अजितदादांकडेच गेलंय. पण निवडणूक निकाल लागल्यापासून कधी मुख्यमंत्री पदासाठी तर कधी गृह मंत्रालयासाठी शिंदे अडून बसले. त्यामुळे भाजपच्या नजरेतून त्यांची प्रतिमा उतरली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यापासून सुमारे 3 महिने फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना पुरेसे अधिकार दिले नव्हते. याउलट सारख्याच पदावर असूनही अजित पवारांना मात्र शिंदेपेक्षा जास्त अधिकार होते. यातून अजित पवार व भाजपची जवळीक वाढत आहे व शिंदे यांना एकाकी पाडलं जात असल्याचा मेसेज गेला होता.
पण नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधकांकडून मुख्यमंत्र्यांवर होणारे वार अडवण्यासाठी एकनाथ शिंदे छातीचा कोट करून उभे राहिले. त्यानंतर मात्र भाजपचा शिंदेंवरचा विश्वास पुन्हा वाढला व त्यांना जास्तीचे अधिकार फडणवीसांनी बहाल केले. फडणवीस सरकारमध्ये 2 उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यात नंबर 1 कोण व नंबर 2 कोण अशी चर्चा नेहमीच होत असते. पण आता फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांचा मान कायम राखत अजित पवारांकडून येणारी प्रत्येक फाईल आधी एकनाथ शिंदे मंजूर करतील, मगच ती फडणवीस यांच्याकडे जाईल असा शासन आदेशच काढायला लावला. त्यामुळे फडणवीस सरकारमध्ये शिंदे यांना 2 नंबरचा दर्जा मिळाला व अजित पवार तिसऱ्या क्रमांकावर गेले आहेत. खरं तर सर्वात आधी एकनाथ शिंदे यांनीच भाजपला पाठिंबा दिला होता, त्यामुळे निसर्ग नियमानुसार तेच भाजपचे खरे मित्रपक्ष आहेत. पण वापरा आणि फेकून द्या ही भाजपची सवय असल्यामुळे त्यांनी या दुसऱ्या टर्म मध्ये मात्र अजित पवारांना जास्त महत्त्व द्यायला सुरुवात केली होती. पण अखेर उशिरा का होईना शिंदे यांना जो मान मिळायला हवा होता तो मिळाला असल्यानं शिंदे सेनेचे कार्यकर्तेही खुश आहेत. पण एकनाथ शिंदे यांचा हा आनंद भाजपनं फार काळ टिकू दिलेला नाही. याचं कारण म्हणजे शिंदे यांच्या सातारा जिल्ह्यात त्यांनी ड्रीम प्रोजेक्ट म्हणून मंजूर केलेल्या एका महत्त्वाचा पर्यटन प्रकल्पास केंद्रातील भाजप सरकारनंच ब्रेक लावलाय. सातारा जिल्ह्यातील मुनावळे येथील आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री पदावर असताना शिंदेंनी केली होती, त्याला मंजुरीही दिली होती. पण ही जागा वन विभागाच्या अखत्यारीत असल्यामुळे केंद्रीय वन विभागाच्या काही परवानग्या घेऊनच या कामाला सुरुवात करणं अपेक्षित होतं. पण हम करे सो कायदा असा अट्टहास करत शिंदे यांनी तातडीनं निविदा काढून कामाला सुरुवात केली. कोयना धरणातील शिवसागर जलाशयात उभारण्यात येणाऱ्या या प्रकल्पामध्ये देशातील गोड्या पाण्यातील पहिल्या जलपर्यटन केंद्राची निर्मिती होणार होती. या प्रकल्पामुळे स्थानिक तरुणांना रोजगार, स्थलांतरित नागरिकांचं पुनरागमन होईल असं सांगितलं जात होतं. मात्र या प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या 16 परवानग्या अद्याप प्राप्त झालेल्या नसताना सुरू झालेलं हे काम नियमबाह्य आहे असा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. या विरोधाची प्रशासनाला देखील दखल घ्यावी लागली आहे. पर्यावरण दृष्ट्या संवेदनशील क्षेत्र असलेल्या ठिकाणी जर केंद्रीय वन विभागाची परवानगी न घेताच काम सुरू राहिलं तर आपणही अडचणीत येऊ हे राज्य सरकारला लक्षात आलं. त्यामुळे राज्याच्या वन विभाग प्रमुखांनी लेखी आदेश काढून या प्रकल्पाचं काम बंद केलं. केंद्रीय वन्यजीव मंडळ, पर्यावरण मंत्रालय, राज्य वन विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोयना जलसंपदा विभाग यांचीही परवानगी या प्रकल्पासाठी आवश्यक होती. खरं तर केंद्रात व राज्यात भाजपचंच सरकार आहे, त्यामुळे या परवानग्या घेणं शिंदेंसाठी तसा डाव्या हाताचा मळ होता. पण जलद गतीनं कारभार करत असल्याचं दाखवण्यासाठी त्यांनी सर्व नियम धाब्यावर बसवून थेट कंत्राट वाटून टाकले व कामही सुरू केलं. आपलं मुख्यमंत्रीपद औट घटकेचं असल्याची कदाचित जाणीव झाल्यानं शिंदे यांनी ही घाई केल्याचं बोललं जातं. पण हे प्रकरण अंगलट येण्याची शक्यता दिसताच या प्रकल्पाला स्थगिती देण्याची वेळ आली आहे. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या आदेशानुसार मुख्य वनरक्षकांनी या कामाला स्थगिती आदेश काढले आहेत. गणेश नाईक व एकनाथ शिंदे यांचं ठाणे, नवी मुंबईत पॉलिटिकल वॉर सुरू असतं. नाईक हे भाजपात आहेत. कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यापासून नाईकांनी शिंदेच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाण्यात भाजपचे मेळावे, जनता दरबार घ्यायला सुरुवात केली आहे. त्याला भाजप श्रेष्ठींचा देखील पाठिंबा असल्याचं दिसतं. ठाण्याची मनपा भाजपच जिंकेल असे दावेही नाईक करू लागलेत. याच वादातून भाजपनं नाईकांमार्फत शिंदे यांना अजून एक शह दिल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.